बंधू नमस्कार. आज पंचवीस दोन दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आपण तैवान पिंक पेरू मातीमधील बघू शकतोय. लोडिंग चालू आहे. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत मातीमधली असल्यामुळं रोपामध्ये निमॅटोड होत नाही आणि ही जी रोपं आहेत ती एकदम फ्रेश रोपं कळीवरती आहेत. बघू शकतो त्याला पेरू पण आलेले आहेत. मदर प्लांट आपले असल्यामुळे आपल्याला अशा प्रकारची ही जी रोपं शॉर्टिंग करून सिलेक्शन करून दिली जातात. आजचं लोडिंग चाललं आहे श्री युवराज मोरे युवा उद्योजक केकल्यासाठी. युवराजांनी आपल्याकडून कोनोकार्पस त्याचबरोबर पेरू अशी सर्व रोपं घेतलेली आहेत, फळझाडे घेतलेले आहेत. बघू शकतो आपण. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. वर्षभर उत्पादन देणारे झाड एक एका झाडाला चाळीस पंचेचाळीस किलो माल निघतो. आठ बाय पाचवरती लागवड आहे. एका एकरात एक हजार रोपं बसतात आणि मेन म्हणजे रोपं मातीतले असल्यामुळे मर होत नाही. तर अशा प्रकारचं लोडिंग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. युवा उद्योजक युवराज मोरे साहेब केकले दूध संस्थेचे चेअरमन आहेत.
असं भरू आपण भरू.
बघू शकतोय आपण पूर्ण रोपं जी आहेत कोकोपीटमधली नाहीत. कोको बऱ्याच नर्सरीवाली कोकोपीटमधले आंध्रातले आणून रोपं देतात. हे आपण स्वतः बनवलेले आहेत. मातीमधली रोपं आहेत, एकदम फ्रेश रोपं आहेत. बघू शकतोय. त्यामुळं जमिनीत लागली की रोपाची वाढ झपाट्यानं होत्या. झाडाला आता जी पेरू आलेली आहे ती तोडून टाकायची आहेत आपण. झाडाची वाढ घ्यायची आहे चांगली. चार महिन्यानंतर ह्या झाडाला आपण पेरू धरू शकतोय. लागल्यापासून तीन महिन्यात पेरू तयार होतो आहे. सातव्या महिन्यात पेरू विकला जातो पहिला भार आणि एका झाडाला आपल्याला चाळीस पंचेचाळीस किलो माल मिळतो. अशा प्रकारचे हे जी रोपं आहेत बघू शकतोय. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं.